कर्जत येथील नामांकित उद्योजक सुनील सोनी यांच्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सच्या नवीन दुकानाचे भव्य उद्घाटन अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर अगदी थाटामाटात संपन्न झालं. या उद्घाटन सोहळ्यासाठी आई कुठे काय करते फेम अभिनेत्री रुपाली भोसले यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी सोनी यांना शुभेच्छा देण्यासाठी कर्जतमधील प्रतिष्ठित नागरिक, ग्राहक, मित्रपरिवार यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गेली 20 वर्ष कर्जतमध्ये महावीर पेठेत सर्वांच्या विश्वासातील 100 नंबरी अस्सल सोनं देणारं ठिकाण म्हणजे भैरव ज्वेलर्सची ओळख राहिली आहे. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर शुक्रवार 10 मे 2024 रोजी एका नव्या स्वरूपात, नव्या दिमाखात सर्वांच्या पसंतीला उतरण्यासाठी सरसावले असून आकर्षक नक्षीकाम केलेल्या, मन प्रसन्न करणाऱ्या आगळ्या वेगळ्या विविध कलागुणांनी साकारलेले सोने ग्राहकांच्या पसंतीला उतरणार आहे. 10 मे ते 10 ऑगस्ट पर्यंत सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांना विशेष सूट देखील ठेवण्यात आली आहे. स्वर्ण ज्वेलर्समध्ये सोने घडवल्यास ग्राहकांसाठी 0% पासून मजुरी असेल अशी खास ऑफर आहे. यामुळे ग्राहकांचा 10 ते 8 हजारांचा फायदा होणार आहे. पूर्वी ग्राहकांना सोनं खरेदी करण्यास कल्याण, पनवेल येथे जावं लागत होतं. त्यांना होणारा त्रास ओळखून तशाच प्रकारचे विविध व्हरायटीचे उत्तम दर्जाचे दागिने, नंबरी सोने देण्याचा प्रयत्न स्वर्ण भैरव ज्वेलर्स करणार आहे. कर्जतमध्ये भैरव ज्वेलर्स गेले 20 वर्ष सोने खरेदी करणाऱ्याचे ग्राहकांच्या पसंतीचे ज्वेलर्स दुकान आहे. दुकानाचे सर्वेसर्वा सुनील शेठ सोनी यांचे सर्व क्षेत्रात या जिव्हाळाचे हितसंबंध असल्यानं ग्राहकांना दर्जेदार अस्सल सोनं देण्याचे विश्वसनीय पेढी असल्यानं त्यांच्या या ज्वेलर्स दुकानात नेहमीच सोने खरेदी करण्यास ग्राहकांची पसंती असते. यावेळी आई कुठे काय करते फेम रुपाली भोसले या सेलिब्रिटीला ग्राहक भेटण्यासाठी उपस्थित होते. स्वर्ण भैरव ज्वेलर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या उद्घाटन आणि विधिवत पूजेच्या प्रसंगी सुनील शेठ सोनी यांचा कुटुंब परिवार, मित्रपरिवार आणि आतापर्यंतचे विश्वसनीय ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्राहकांनी मोठ्या उत्साहात सोने खरेदी करून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.